अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसतसे वसतसे. स्वामी सूत म्हणे अमरकोट गाव, शोभतसे नाव स्वामी सत्ते स्वामी सत्ते. Shreeswamiraj Maulee. काही प्रासादिक वस्तू अशा खाजगी जागेत असतात, आपण दर्शनास जाणे त्यांना त्रासदायक होऊ शकते, तेव्हा दर्शन या व्हिडिओद्वारेच घ्यावे ही विनंती. या श्री कृपांकित परिवारांना आपल्या व्हिडिओमुळे त्रास झाल्यास असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवण्यास पुढे अडचणी येऊ शकतात.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार श्री स्वामी भक्त, श्री स्वामीराज माऊली या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुम्हा सर्वांचं अगदी नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत करतोय. खूप दिवस आपण जे काही केलं ते मी चार भिंतीमध्ये तुम्हाला सर्वांना खूप माहिती दिली स्वामी महाराजांची. आज आपण आपली जी चार भिंताच्या पलीकडे आज आपण आलेलो आहोत. आज आपण बाहेर कुठेतरी येऊन स्वामी महाराजांच्या एका अशा कृपांकित घराण्याकडे आपण आलेलो आहोत की हे घराणं अक्कलकोटमध्ये महाराजांच्या सेवेत असायचं आणि महाराजांची सुद्धा त्यांच्यावरती अमाप कृपा झालेली आहे. होय भक्त, अक्कलकोटातलं हे ग्रामोपाध्यायांचं घराणं. स्वामी समर्थ महाराजांच्या बकरीमध्ये किंवा मूळ चरित्रामध्ये आपण ग्रामोपाध्याय हे आपण नाव नेहमीच वाचतो, पण ह्या संपूर्ण घराण्यावरती स्वामी समर्थ महाराजांची कशी कृपा झाली, नेमकं काय घडलं, आज त्यांच्याकडे महाराजांची काय कृपांकित वस्तू आहे किंवा त्यांचं जे महाराजांचा ह्या घराण्यावरती कसा आशीर्वाद आहे, याबद्दल आज आपण ह्याच ग्रामोपाध्याय जे आहेत त्यांच्याकडून आपण ही सर्व माहिती करून घेणार आहोत. आज आपण आलेलो आहोत या ग्रामोपाध्यायांच्याकडे.
आज ह्या घराण्याचे जे आहेत ते आनंदराव आपल्या बरोबर आहेत. सध्या ते त्यांचं आडनाव हे ग्रामोपाध्याय न लावता Akkalkotkar लावतायत बरं का. आणि ह्या Akkalkotkar ह्या आडनावाकडे बघूनच आम्ही त्यांच्याकडे आकर्षित झालो आणि तेव्हा आम्हाला कळलं की हे घराणं ग्रामोपाध्यांचं आहे. आनंदराव आज आपल्या बरोबर इथेच बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून सर्व माहिती घेणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची त्यांच्यावरती कशी कृपा झाली, महाराजांच्या सानिध्यामध्ये त्यांचे कोण नेमके पूर्वज होते, त्यांचं नाव काय, आणि ही सगळी माहिती आज आपण घेण्याचं एकमेव कारण असं आहे की स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दलचा हा संबंध जो काही अक्कलकोट हे जे आपलं सदर आहे, या सदरामध्ये एक आणखीन एक पुष्प आपल्याला घालायचे. नमस्कार आनंद दादा, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
सर्वप्रथम मला तुम्ही हे सांगा की तुमचं पूर्वजांचं नाव ग्रामोपाध्याय, हे ग्रामोपाध्यांचं Akkalkotkar कसं झालं?
हो, खरी कल्पना तर मलाही पण नाही, पण जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षापूर्वी हे झालेलं आहे.
म्हणजे शंभर सव्वाशे वर्षापूर्वी ग्रामोपाध्यांचं अक्कलकोट नाव झाले.
हे आणि माझे माझे वडील वडिलांचं जेव्हापासून आहे तेव्हा Akkalkotkar म्हणूनच नाव त्यांचं आलेलं आहे.
बर, स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात तुमचे कोण होते,
माझे पणजोबा होते, ते त्यांचे सेवेकरीच होते.
त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव बाबाजी ग्रामोपाध्ये, बाबाजी उर्फ काशीनाथ ग्रामोपाध्ये.
ग्रामोपाध्याय.
ते त्यांचे पुजारी होते,
कुठले पुजारी होते?
स्वामी समर्थांचे पुजारी होते
अच्छा, स्वामी समर्थ महाराजांचे पुजारी होते.
ते. जिवंत ते जिवंत असतानाच त्यांचे पुजारी.
स्वामी समर्थ महाराजांचा आणि तुमचे जे कोण पंजोबा होते होते काशीनाथ पंत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? काय गोष्टी वगैरे तुमच्या ऐकिवात आहेत का?
नाही, माझ्या ऐकवत एवढीच फक्त माहिती आहे की स्वामी समर्थांनी समाधी ज्या वेळेला जेव्हा हे झालं तेव्हा त्यांनी त्यांना सगळ्यांना जेव्हा प्रसाद प्रत्येकाला कोणाला काठी, कोणाला पादुका, कोणाला काही ना काही देत गेले, तर तसे माझ्या पणजोबांना त्यांनी टोपी दिली, त्यांच्या डोक्यावरची टोपी, डोक्याची टोपी त्यांच्या समाधी घ्यायच्या आधी काढून दिलेली आहे.
डोक्याची काढून दिली.
तो प्रसाद माझ्या घरी आजही पेटीमध्ये बंदिस्त मी दर्शनासाठी ठेवलेला आहे.
बर. आणि ती टोपी साधारण किती म्हणजे किती वर्षापासून असेल आज तुमच्याकडे?
आता साहेब महाराजांनी समाज अठराशे अठ्ठ्याहत्तर पासून ती सतरा अठराशे अठ्ठ्याहत्तर पासून ती आहे माझ्या घरातच आहे.
महाराजांनी ते ठेवला अठ्याहत्तर साली. अच्छा, ती तुमच्या घराण्यातच आहे.
आज जवळजवळ एकशे पंचेचाळीस वर्ष जवळपास झालेली आहे.
तर महाराजांचं वास्तव्य तुमच्याकडे आहे, महाराजांची टोपी तुमच्याकडे आहे, तर तुमच्याकडे असं महाराजांचं काय उपासना चालते आजच्या आजच्या तारखेला?
आम्ही आमच्याकडे उपासना करतो, सांधिक प्रार्थना करतो. लोणावळची जे मठ आहे त्याची सांधिक प्रार्थना माझा मुलगा प्राधिकरणामध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दर महिन्याच्या पहिल्या रविवारी संध्याकाळी साडेपाच ते सव्वा सात उपासना तिथे घेतो.
हा,
ती उपासना तिथे तो घेतो. त्या ठिकाणी तीस चाळीस लोक, जवळजवळ पन्नास एक लोक सुद्धा येतात. आणि त्याची विशेष इथून प्रसाद म्हणून तेवढ्या लोकांचा प्रसाद खिचडी म्हणून फोडणीचा भात घेऊन जाते इथून.
स्वामी समर्थ महाराजांचं सान्निध्य तुमच्या पूर्वजांना लाभलं, आज तो ठेवा तुमच्याकडपर्यंत आलेला आहे.
हो
तुमची सुद्धा स्वामी समर्थ महाराजांवरती अतूट श्रद्धा आणि त्यांच्यावरती तुमची भक्ती आहे.
हो आहे.
हे सगळं चालत असताना पिढ्यानपिढ्या, मी अनुभव असा म्हणणार नाही, पण असे काही क्षण असतात की ज्यावेळेला आपण स्वामी समर्थ महाराजांना स्मरण करतो किंवा त्यांना स्मरण करावं लागतं किंवा त्यांना आपल्याला हाक मारावी लागते आणि काहीशा अशा गोष्टी घडतात, त्याबद्दलचा एखादा सांगण्याजोगा असा काय तुमच्या आयुष्यातला असा काय प्रसंग आहे का?
माझ्या आयुष्यात प्रसंग असे काही नाही, पण गंमत अशी आहे की कुठलाही अडचण आली तर महाराजांचं नाव घेतल्यानंतर मला त्याची प्रचिती येते.
नाही, जास्तीचा वैयक्तिक असेल तर हा तुम्ही हे सांगू नका, पण असं सांगण्यासारखा एखादा प्रसंग.
मी आता गोष्ट नाही सांगू शकत, आठवू आठवणार नाही.
बरं बरं.
हा एक प्रसंग मी सांगू शकतो, तो म्हणजे आम्ही या लोणावळ्याला गेलो होतो आणि लोणावळा त्या दिवशी धुवाधार पाऊस चालू होता आणि आम्ही लोणावळा बसल्यानंतर तो पाऊस थांबता थांबेना. तर ते शेवटी माझा मुलगा त्या महाराजांसमोर गेला आणि हात जोडून म्हणाला की बा माझ्या आईला चालता येत नाही आणि मला गाडीपर्यंत नेण्यासाठी तरी पाऊस थांबवा, कसंही करून. इतका पाऊस तो सुरू होता, पण तेवढ्या आईला गाडी बसण्यापुरता पाचच मिनिटं फक्त पाऊस थांबला आणि गाडीत बसल्यानंतर पुन्हा तेवढाच जोरदार पाऊस सुरू झाला, तो थेट पुण्यात येईपर्यंत.
अच्छा.
हा अनुभव आमच्या आम्हाला आलेला. तसे तर आम्हाला काय, आम्ही जेव्हा आम्हाला अडचण आली आम्ही महाराजांचं नाव घेतो, कारण की आम्हाला माहिती आहे आमचं जे आज आहे ते त्यांच्यामुळेच आहे, आम्ही आहोत ते त्यांच्यामुळेच आहोत.
हो.
त्यामुळे आमच्या घरात ते सतत त्यांचं वास्तव्य आहेच असं आम्हाला वाटतं. आणि म्हणूनच ती मूर्ती आम्ही आज जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाली मी मूर्ती करून घेतली आहे आणि ती मूर्ती माझ्या पूजेत ठेवलेली आहे.
अच्छा. काशीपंत काशीनाथ पंत ग्रामोपाध्यायांच्या बद्दल असं काहीच तुमच्या कानावर नाहीये?
नाही, कारण त्याचं कारण असं होतं की काशीनाथ पंत ते होते अक्कलकोटला. माझ्या वडिलांनी एकोणीसशे एकवीस साली अक्कलकोट सोडलं आणि ते हा आणि ते अकोल्याला स्थायिक झाले विदर्भात.
अच्छा. हम्म.
आणि त्यांचं मग त्यांचं लग्न, त्यांचं ते नोकरी, शिक्षण, माझा जन्म, माझी नोकरी, तिथपर्यंत आम्ही जवळजवळ ऐंशी वर्ष तिथेच होतो.
आज अक्कलकोटमध्ये तुमचं कोणी आहे का?
अक्कलकोटमध्ये माझं घर होतं ते एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापर्यंत होतं. एक्क्याऐंशी साली आमच्या वडिलांनी ते घर विकून टाकलं. ते नाईकवाड गल्लीमध्ये होतं.
कुठे होतं?
नाईकवाड गल्लीमध्ये, हा नाईकवाड गल्लीमध्ये जोशी मोठे बाजूला ते घर मी पाहिलेलं आहे.
नाईकवाड गल्लीमध्ये, म्हणजे जोशी मठाच्या बाजूला. हा.
त्या घरातही मी जाऊन आलेलो आहे.
अच्छा.
हा तिथे गेलेलो आहे. पण ते आता आता कोणीच नाही तिथे, आमच्या वंशजापैकी कोणी नाही तिथे.
आता कोण असतं तिथे? कोणीच नाही तुमच्या हम्म.
माझे वडील एकटेच होते आणि मी पण एकटाच आहे.
हम्म. तुमच्याकडे स्वामी महाराजांचं स्थान आहे असं सर्वांचं आणि अर्थात तुमची सुद्धा ती श्रद्धा असेल.
हा
आज इथे तुम्ही स्वतः इथे तुमच्या घरी असे काय तुमचे उ- काय उत्सव साजरे होतात का, किंवा तुम्ही काय करतात?
नाही, आम्ही जे आम्ही घरातल्या घरामध्ये सगळं जयंती, पुण्यतिथी, जे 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 महाराजांचे सण आहेत ते आम्ही घरगुती आमची साजरी करतो.
तर आता जी तुमच्याकडे टोपी आहे महाराजांची, त्याची उपासना म्हणा किंवा त्याचं जतन कसं करता तुम्ही?
हा तर ते जतन म्हणजे आता ती जपूनच ठेवलेली आहे, ती दर्शनासाठीच ठेवलेली आहे, ती काचेच्या पेटी ठेवलेली आहे.
काचेच्या पेटीत आहे. हा,
एक कोणी आलं तरी त्याला दर्शनाला घेता यावं हा त्याच्या पाठी नाही, त्याला आम्ही स्पर्श करत नाही.
त्याला स्पर्श करत नाही तुम्ही सुद्धा,
त्याला स्पर्श करायचा झाला किंवा काही साफसफाई करायची झाली तर तो मुलगा पूजा करतो तेव्हाच करतो.
तेव्हाच करतो.
तो म्हणून वर्षातून केव्हा तरी एकदा तरी तो आतून पाहून घेतो की बाबा काही खराब झाली आहे की नाही, काही आहे का खराब धूळ आहे का, ते झटकून घेतो. पण त्याच्याशिवाय कोणी दुसरं कोणी आम्ही हात लावू देत नाही.
परिस्थिती अशी आहे की महाराजांचं सानिध्य ज्यांना ज्यांना लाभलं, ज्यांना ज्यांना महाराजांकडून काहीतरी प्रसादिक वस्तू मिळाल्या, या वस्तू कशा मिळाल्या, नेमका तो प्रसंग काय होता या सांगण्या इतपत त्या काय काय घराण्यामध्ये जरी त्या सगळा तो प्रसंग जरी पुढे तो सांगितला गेला तरी प्रत्येक ठिकाणी हा प्रसंग नीट सांगण्याजोगा तो सर्व स्मरणात जरी ठेवलेला नाहीये किंवा पण महाराजांची टोपी किंवा महाराजांचा एखादा प्रसादिक वस्तू खुद्द महाराजांनी देणं हाच एवढा मोठा आनंद आहे की मला असं वाटतं त्या आनंदाच्या भरामध्ये तो प्रसंग तो तेवढा पुढे तो आणण्यात आलेला नाहीये किंवा तो स्मरणात ठेवलेला नाहीये. आज आपण इथे आलेलो आहोत, महाराजांचं आपल्याला दर्शन घडलेलं आहे. महाराजांची स्वतः समाधी घेते वेळी स्वतःच्या डोक्यावरची टोपी काढून या काशीनाथ पंतांना दिलेली आहे, ज्या काशीनाथ पंतांच्या बद्दल स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्रामध्ये आपण वाचतो. आज त्या टोपीचं आपल्याला दर्शन घडणं हे खूप मोठी गोष्ट आहे. काय भक्तगण, ही घरं आहेत, ही खाजगी याची जागा आहेत, त्याच्यामुळे ह्याला कुठल्या तरी एका गोष्टीची आपल्याला पूर्णतः मर्यादा आहे. आणि म्हणूनच आपण या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की आपण कोणाचे पत्ते देणार नाही आहोत, आपण कोणाचे पत्ते कधीच देत नाही आहोत. तर एकच विनंती आहे तुम्हा सर्वांना, स्वामी समर्थ महाराजांच्या त्या टोपीचं दर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातूनच घेऊया.
गुरुलीलामृताचं जे पोथी आहे नाही त्याच्या पस्तीस पस्तीसाव्या अध्यायामध्ये ते त्यांचा नावाचा उल्लेख आहे, बाबाजी ग्रामोपाध्ये पस्तीसाव्या अध्यायात आहे.
हा, आणि खरोखर हे आनंदरावांच्या निमित्ताने आपल्याला या टोपीचं जे काही दर्शन घडलेलं आहे, या आनंदराव अक्कलकोटकरांनी म्हणजे पूर्वीचे हे ग्रामोपाध्याय त्यांच्याकडे येऊन जे आपल्याला दर्शन घडलेलं आहे, जेणेकरून या कॅमेऱ्याच्या माध्यमातून किंवा व्हिडिओ युट्यूबच्या माध्यमातून आपण सर्वत्र ते पोहोचवतोय, त्याच्यामुळे खरोखर या आनंदरावांचे आपण आभार मानू तेवढं कमी आहे. तुम्ही जे काही आम्हाला स्वामी समर्थ महाराजांची टोपीची माहिती दिली, त्या टोपीचं दर्शन दिलं, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद तर मानणार नाही, कारण आपलं कुटुंबच एक आहे.
नाही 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 धन्यवाद नाहीच.
पण मनसोक्तपणे तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज आम्ही निश्चितच बोलू.
हा.
आणि त्याचबरोबर तुम्ही आणि तुमच्या सौभाग्यवती काकू यांना दोघांनाही मी इथे बसण्याची विनंती करतो. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव श्री स्वामी सूत महाराज की जय.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.